balvivah मुळे उद्ध्वस्त झालेल्या एका मुलीच्या आयुष्यात घडलेलं भयान वास्तव समोर आलंय. पिंपरी चिंचवडमधील कागद काज पत्रा संस्थेनं राज्यात अजूनही बालविवाह प्रतिबंधक कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी होत नसल्याची धक्कादायक माहिती समोर आणली आहे. पाहूया या संदर्भातला एक रिपोर्ट.
ही आहे गौरी, पिंपरी-चिंचवड शहरातल्या एका कचरा वेचकाची मुलगी. बालवयातच गौरीचं लग्न लावून दिलं जात होतं. मात्र कागदकाच कचरा संस्थेच्या सदस्यांनी तिचा विवाह रोखला. गौरी सज्ञान झाल्यावर तिचं लग्न लावून देण्यात आलं. मात्र तिच्या नवऱ्यानं तिला साथ दिली ती केवळ मूल होईपर्यंत.
तो त्या बाईला घेऊन आला घरी आणि त्याला बोलला वगैरे, किंवा त्याच्या आईनी, त्याच्या भावांनी, त्यांनी सगळ्यांनी त्याला सपोर्ट केला. कुणी म्हणलं नाही मला की ही सून आहे वगैरे. त्या बाईला पूर्ण हे केलं आणि मला अजूनही हे करत नाही आहेत. आणि बाळालाही कोणी पाहायला सुद्धा आलं नाही की हे बाळ आहे त्यांचंच आहे म्हणून, आणि विचार पण करत नाहीत की हे बाळ पण आमचं आहे, ही सध्या आमचे आहे.
गौरी सारख्याच पिंपरी-चिंचवड शहरातल्या 11 मुलींचे विवाह रोखल्याचं कागदकाच पत्रा संघटनेचे सदस्य सांगतात. लोकांमध्ये बालविवाह प्रतिबंधक कायद्याबद्दल असणारा जागरूकतेचा अभाव आणि बालविवाह रोखण्याची जबाबदारी असलेल्या अधिकाऱ्यांची अकार्यक्षमता यामुळे अनेक मुलींच्या आयुष्याशी अक्षरशः खेळ सुरू आहे.
ज्या काही यंत्रणा आहेत, एकतर त्यांचं म्हणणं असतं की ठीक आहे ना, तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या, तुम्हीच त्यांना समजवा, मग आम्ही काय करू शकतो. म्हणजे आम्ही त्यांच्या जबाबदाऱ्या काय आहेत हेच आम्ही त्यांना सांगत राहायचं का, की त्यांनी पण म्हणजे त्यांना हे सगळं माहिती असतं पण करायचं नाही, म्हणूनच थोडंसं लांब अलिप्त राहणं, त्या लोकांच्या डोळ्यावरती नको यायला, मग पुढे जाऊन काहीतरी नको व्हायला.
महिला बालकल्याणमधल्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडे ऑलरेडी बालकांच्या निगडीत किंवा ज्या गरोदर माता आहेत त्यांच्या संदर्भातलं ऑलरेडी खूप सारं काम त्यांच्याकडे दिलेलं असतं, जबाबदाऱ्या सोपवलेल्या असतात. त्यातनं बालविवाह ह्याची जबाबदारी त्यांच्याकडे दिलेली आहे. त्यामुळे ह्याच्यासाठी मला असं वाटतं की बालविवाह प्रतिबंधक अधिकारी हा सेपरेटच खरं तर नियुक्त करणं महाराष्ट्र सरकारने गरजेचं आहे, पण ते होताना दिसत नाही.
बालविवाह रोखण्यासाठी कायदा अस्तित्वात आहे, मात्र या कायद्याच्या अंमलबजावणीच्या नावानं चांगलीच बोंब आहे. त्याचा फटका गौरीसारख्या असंख्य मुलींना बसतोय, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होतंय. video जर्नालिस्ट सुशांत डुंबरेसह गोविंद वाकडे, News18Lokmat, पिंपरी-चिंचवड.